आहे. जस्ट फॉर हार्ट्सच्या यूट्यूब लाईव्हमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते. अ, आजचा आपला सब्जेक्ट आहे हिवाळ्यामध्ये स्ट्रोकचा धोका का संभवतो आणि अ, स्ट्रोकपासून वाचण्यासाठी आपण काय काळजी घेतली पाहिजे, ह्याच्याबद्दल आपण आज डिस्कस करणार आहोत. तर स्ट्रोक म्हणजे काय आणि तो किती किती प्रकारचा असतो ह्याची बेसिक माहिती मी आत्ता सांगणार आहे. तर अ, स्ट्रोक हा अ, साधारणपणे दोन प्रकारचा असतो. एक इस्चिमिक स्ट्रोक आणि एक हिमरेजिक स्ट्रोक. तर इस्चिमिक म्हणजे काय असतं, तर ज्याच्यामध्ये अ, अ, मेंदूला रक्तप्रवाह हा अ, काही कारणास्तव कमी होतो किंवा रक्तपुरवठा कमी होतो आणि मेंदू हा असा अवयव आहे की त्याला कंटिन्युअसली ब्लड सप्लाय असला पाहिजे. तर हा ब्लड सप्लाय जर कमी पडला तर अ, ब्रेनचा काही भाग हा डॅमेज होत असतो आणि ह्या डॅमेजमुळे आपले काही अवयव अ, थोडंसं त्यांची कार्यक्षमता कमी होते काही अवयवांची. जसं अ, पॅरालिसिस होतो अ, ज्याला म्हणतो आपण, तर एखादा अवयव किंवा एखादा अ, अर्धा भाग शरीराचा असं त्याची कार्यक्षमता कमी होते. तर अ, इश्चिमियामध्ये असं होतं. आणि दुसरं आहे ते हिमरेजिक. हिमरेजिकमध्ये म्हणजे अ, ब्लड व्हेसलमध्ये काही कारणास्तव अ, ती फुटते किंवा अ, काही रक्तस्राव होतो. तर त्याची दोन कारणं असू शकतात. एक तर अ, छोट्या छोट्या ज्या रक्तवाहिन्या आहेत त्या फुटून तिथे रक्तस्राव होऊन अ, हिमरेज होतं किंवा मग काही ट्रॉमा, ॲक्सिडेंटसारख्या गोष्टी किंवा पडलं आणि हेड इंजुरी झाली, डोक्याला मार लागला, तर मेंदू किंवा स्पायनल कॉर्डच्या ठिकाणी जर डॅमे अ, रक्तवाहिनी फुटली आणि रक्तस्राव झाला तर अ, त्या ठिकाणी अ, क्लॉट होऊ शकतो ब्रेन अ, ब्लडचा आणि अ, त्याच्यामुळे देखील पॅरालिसिस होऊ शकतो. तर अशा पद्धतीने अ, दोन टाईप्सचा अ, स्ट्रोक असतो. तर अ, ह्या अ, स्ट्रोकचा अ, म्हणजे आता आपण डॉक्टरांना दाखवलं पाहिजे हे कळण्यासाठी काय लक्षणं आहेत किंवा अ, ह्याच्यामध्ये एक्झॅक्टली अ, काय झालं तर आपण ताबडतोब हॉस्पिटलमध्ये जायला पाहिजे किंवा डॉक्टरांना दाखवलं पाहिजे. तर ही लक्षणं आपण अ, बघणार आहोत. अ, ह्याच्यामध्ये आपण लक्षात ठेवण्यासाठी बी फास्ट असं एक त्याचं शॉर्ट फॉर्म केलेलं आहे. बी फास्ट म्हणजे ताबडतोब तुम्ही अ, ही लक्षणं दिसली की हॉस्पिटल गाठलं पाहिजे. तर बी म्हणजे काय, तर अ, बॅलन्स जातो चालताना, म्हणजे अ, एखाद्या वेळेस पायामधली ताकद वगैरे कमी झाली किंवा अ, चक्कर येण्यासारख्या गोष्टी, अशा लक्षणांमुळे बॅलन्स अ, बॉडीचा चालताना जाऊ शकतो. तर हे लक्षण दिसलं तरी ताबडतोब आपण हॉस्पिटलमध्ये जाऊन चेकअप करणं गरजेचं असतं. दुसरं आहे एफ एफ म्हणजे फेसचं ड्रॉपिंग होतं, म्हणजे चेहऱ्याचा अर्धा किंवा संपूर्ण भागामध्ये एक भाग, आता समजा हाफ पॅरालिसिस असेल तर एका भागामधली ताकद चेहऱ्याची कमी होते, तर अशा वेळेस तो फेस खाली ड्रॉप झाल्यासारखा वाटतो. किंवा माउथ अँगल डेव्हिएशन म्हणतो आपण, एक बाजूची विकनेस असल्यामुळे जर तुम्ही पाणी प्यायला गेलात किंवा काही लिक्विड किंवा काही खायला गेलात तर त्या बाजूनी ते गळून खाली येतं, किंवा एका बाजूच्या डोळ्याची पापणीची झडप ही बंद होते, त्याला आपण टॉसिस असं म्हणतो. तर अशा पद्धतीने मसल विकनेसमुळे एक भाग हा खाली येऊ येतो, ह्याला म्हणतात फेशियल ड्रॉपिंग. तर एफपासून फेशियल ड्रॉपिंग हे लक्षण आहे. फास्ट एफ नंतर ए, ए एम एवरून आर्म विकनेस. आर्म विकनेस म्हणजे हात किंवा पाय ह्याच्यामधली ताकद कमी होते आणि हातापायामधली ताकद जेव्हा अर्धांगवायू होतो एका साईडचा तेव्हा लेफ्ट साईडचा हात लेफ्ट साईडचा पाय ह्याच्यातली ताकद कमी होते, किंवा राईट साईडची ताकद कमी होते, किंवा फक्त हाताची, एका हाताची किंवा दोन्ही हातांची, किंवा फक्त दोन्ही पायांची किंवा एका पायाची, अशा पद्धतीने चार प्रकारे आर्म विकनेस हा होऊ शकतो. तर ब्रेनमधल्या कुठल्या भागात डॅमेज आहे त्याच्यावरती ही लक्षणं अवलंबून असतात. एस फॉर स्लर्ड स्पीच किंवा स्पीच डिफिकल्टी, म्हणजे ज्याच्यामध्ये आपण म्हणू शकतो की जिभेला जडपणा येणे किंवा तोतरे बोल येणे. तर अशा पद्धतीचं जरी लक्षण दिसू लागलं तरी ताबडतोब आपण हॉस्पिटलमध्ये जायला पाहिजे की असं का होतंय हे चेक करण्यासाठी. आणि टी पासून टिंगलिंग नमनेस, म्हणजे हातापायांना मुंग्या येणे किंवा शरीरातल्या कुठल्याही अवयवाला जर मुंग्या येत असतील किंवा नमनेस असेल, बाधिर्य येत असेल, सेन्सेशन्स तुमचे कमी झालेले असतील, तर अशा पद्धतीची लक्षणं जर दिसली तर कदाचित हा स्ट्रोक असू शकतो. तर अशा वेळी ताबडतोब तुम्ही हॉस्पिटलमध्ये जायला पाहिजे. तर किती वेळापर्यंतचा हा अवधी असतो, तर तुम्हाला ही लक्षणं दिसल्या दिसल्या किंवा जाणवल्या जाणवल्या ताबडतोब तुम्ही हॉस्पिटलमध्ये जा, कारण पहिलाच साडेचार तासाचा जो काळ आहे त्याला गोल्डन आवर्स असं म्हटलेलं आहे. तर एवढ्या जर कालावधीमध्ये तुम्ही ताबडतोब जाऊन हॉस्पिटलमध्ये तुमचा सी टी स्कॅन किंवा एम आर आय वगैरे जर करू शकले, डॉक्टरांनी जे काही सजेस्ट केलं असेल ते तुम्ही करून घेतलं आणि त्याच्यामधनं जर डिटेक्ट झालं स्ट्रोक आणि ताबडतोब जर साडेचार तासाच्या आत ट्रीटमेंट चालू झाली तर रिकव्हरीचे चान्सेस खूप ब्राईट असतात. ह्याच्यामधनं रिकव्हरी खूप चांगल्या प्रकारे होऊ शकते आणि हा जो विकनेस झालेला आहे बॉडीच्या पार्ट्समधला तो रिकवर व्हायला खूप मदत होते. जेवढा तुम्ही उशीर कराल लक्षणं दिसल्यानंतर हॉस्पिटल गाठायला, जेवढा उशीर होईल तेवढी रिकव्हरी ही लेट लेट होते. त्याच्यामुळे ताबडतोब हॉस्पिटलला जाणं हे केव्हाही गरजेचं असतं स्ट्रोकच्या पेशंटमध्ये.
अ, आता अ, काळजी अ, कोणती घ्यायची आहे स्ट्रोक होऊ नये म्हणून किंवा स्ट्रोकचा धोका कोणाला होतो जनरली? तर अ, जे अ, आधी स्ट्रोक होऊन गेलेले पेशंट आहेत त्यांना पुन्हा स्ट्रोक होण्याचे चान्सेस पण ब्राईट असतात. त्याच्यामुळे अशा पेश पेशंट्सनी अ, काळजी घेतली पाहिजे की आपल्याला पुन्हा स्ट्रोक होऊ नये. दुसरे पेशंट्स आहेत हायपर टेन्शन. हायपर टेन्शन म्हणजे अ, ज्यांचं कंटिन्युअसली बी पी जास्त राहतं. आता ह्याच्यामध्ये अ, बऱ्याचदा काय होतं की बी पीचे जे पेशंट आहेत ते रेग्युलरली मेडिसिन्स घेत नाहीत किंवा फॉलोअप्स रेग्युलर नसतात किंवा रेग्युलर चेकअप्स होत नाहीत आणि अशा वेळेस हायपर टेन्शन म्हणजे सतत बी पी जर वाढलेला राहिला एकशे चाळीसच्या वर, सिस्टॉलिक, डायस्टॉलिक नव्वदच्या वर, शंभरच्या वर जर कंटिन्युअसली राहत असेल तर होतं काय की अ, नसा ज्या असतात, ब्लड व्हेसल्स, तर त्याच्यामध्ये कडकपणा येतो, स्टिफनेस येतो आणि ब्लॉकेजेससुद्धा कोलेस्ट्रॉलचे व्हा होण्याची चान्सेस असतात किंवा ॲथेरोस्क्लो स्क्लेरॉसिस ज्याला म्हणतो तसं ब्लड व्हेसल्स कडक होऊन तिथलं ब्लड सप्लाय म्हणजे सर्क्युलेशन व्यवस्थित होत नाही आणि मग ब्रेनला रक्तपुरवठा कमी होऊन स्ट्रोक होण्याचे चान्सेस असतात. तर ज्यांना हायपर टेन्शन आहे त्यांनीसुद्धा काळजी घेतली पाहिजे की आपल्याला स्ट्रोक होऊ नये. अ, दुसरी गोष्ट, डायबेटिक पेशंट. डायबेटिक पे पेशंट्सच्या सुद्धा व्हेसल्सना स्टिफनेस येतो जेव्हा हाय शुगर राहते कायम. अ, म्हणजे शक जर तुम्ही कंट्रोलमध्ये जर अ, ठेवू शकलात तर ते बेटर राहतं, तुमचा धोका अ, धोक्याची संभावना थोडीशी कमी राहते. पण कायम जर तुमचे हाय राहिले तर त्याचा त्या व्हेसल्सवरती परिणाम होऊन स्टिफनेस येतो आणि सर्क्युलेशनला प्रॉब्लेम येतो, त्याच्यामुळे सुद्धा स्ट्रोक होण्याचे चान्सेस वाढतात. त्यामुळे बी पी बी पी डायबिटीज दोन्ही पेशंट्स हे प्रोन टू स्ट्रोक असतात, तर त्यांनी काळजी घेतली पाहिजे. आणखीन डिस्लिपिडेमियाचे जे पेशंट असतात म्हणजे हाय कोलेस्ट्रॉल किंवा ज्यांच्या लिपिड प्रोफाईलमधलं एल डी एल कोलेस्ट्रॉल वाढलेलं आहे आणि कायम ते वाढलेलं राहतं आहे आणि कोलेस्ट्रॉलच्या गोळ्या पण रेग्युलरली घेतल्या जात नाही आहेत, तर अशा पद्धतीने जर व्यवस्थित काळजी नाही घेतली डिस्लिपिडेमियामध्ये पण तरीसुद्धा स्ट्रोक होण्याचे चान्सेस असतात. कारण रक्तवाहिनीमध्ये ब्लॉकेजेस होऊन ती रक्तवाहिनी अरुंद होते आणि त्याच्यातून व्यवस्थित रक्तपुरवठा ब्रेनला होत नाही आणि अशा वेळेस तो ब्रेन डॅमेज होऊन स्ट्रोक होण्याचे चान्सेस असतात. आणखीन एक गोष्ट, हायपरटेन्शनमध्ये छोट्या छोट्या ज्या कॅपिलरीज असतात ज्या ब्लड सप्लाय करतात ब्रेनमध्ये, त्या छोट्या कॅपिलरीजची बी जी वॉल असते ती सुद्धा पातळ असते, तर ती सुद्धा एकदम जास्त बी पी शूट झालं तर मग अचानक ती फुटते आणि त्या ठिकाणी रक्तस्राव होतो आणि त्यामुळे देखील स्ट्रोकचा अटॅक येण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे बी पीच्या पेशंटनी ते कंट्रोलमध्ये ठेवणं फार गरजेचं असतं. आणि ज्यां last but not the least, ज्यांच्याकडे फॅमिली हिस्ट्री आहे स्ट्रोकची किंवा ब्लॉकेजेसची, म्हणजे अनुवंशिकता ज्याला म्हणतो, तर ज्यांच्याकडे घरी आईवडिलांना किंवा भावा बहिणींना किंवा जवळच्या नातेवाईकांपैकी कोणाला स्ट्रोक असेल किंवा बऱ्याच जणांना नातेवाईकांपैकी स्ट्रोकचे अटॅक्स येऊन जातात, तर अशा पेशंटनी देखील स्वतःची काळजी घेतली पाहिजे की त्यांना स्ट्रोक नाही व्हायला पाहिजे. आणि ज्यांना स्मोकिंग किंवा टोबॅको च्युईंग किंवा गुटखा खाणे, तंबाखू खाणे, मिस्त्री लावणे अशा पद्धतीची व्यसनं असतात, त्यांच्यासुद्धा ब्लड व्हेसल्सना स्टिफनेस येत असतो आणि व्यवस्थित सर्क्युलेशन होत नाही ब्लडचं, त्याच्यामुळे ते सुद्धा प्रोन टू स्ट्रोक असतात. तर त्यांनीसुद्धा आपली ही व्यसनं सोडण्याचा पुरेपूर प्रयत्न केला पाहिजे आणि स्ट्रोक न येण्यासाठी त्यांनी काळजी घेतली पाहिजे. आता आत्ता हा सब्जेक्ट डिस्कस करण्याचं कारण असं की हिवाळा आहे आणि हिवाळ्यामध्ये स्ट्रोकचे चान्सेस खूप जास्त असतात. तर हिवाळ्यामध्ये धोका का उद्भवतो? तर जसं मी आधी हार्ट च्या रिलेटेड एक लाईव्ह केला होता आणि त्याच्यामध्ये देखील मी एक्सप्लेन केलं होतं की जेव्हा हिवाळा असतो तेव्हा बाहेरच्या थंडीमुळे रक्त गोठण्याचे चान्सेस असतात, म्हणजे रक्त घट्ट होत असतं, तर त्यामुळे आणि ब्लॉकेजेस होण्याचे पण चान्सेस असतात. त्याचबरोबर रक्तवाहिन्या देखील आकुंचित पावतात. तर थंडी थंडीमुळे किंवा पूर्ण बॉडीचं टेम्परेचर थंड राहतं तर लक रक्तवाहिन्या आकुंचित होतात आणि त्याच्यामधून ब्लड सप्लाय ब्रेनला व्यवस्थित होऊ शकत नाही आणि रक्त घट्ट असल्यामुळे सुद्धा सर्क्युलेशन व्यवस्थित न झाल्यामुळे ब्रेनला रक्त सप्लाय नाही मिळाला, ब्लड सप्लाय व्यवस्थित, तरीसुद्धा स्ट्रोक होण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे ह्या सीझनमध्ये तर स्ट्रोक न होण्यासाठी सगळ्यांनीच काळजी घेतली पाहिजे. पण आत्ता जे मेन्शन केलेलं पेशंट आहेत, जे प्रोन टू स्ट्रोक आहेत, ज्यांना बी पी, डायबिटीज किंवा डिस्लिपिडेमिया, फॅमिली हिस्ट्री किंवा टोबॅको स्मोकिंग याची व्यसनं असणे किंवा ह्याच्या अगोदर पण ज्यांना होऊन गेले, अशा सगळ्या लोकांनी या सीझनमध्ये काळजी ही नक्की घेतलीच पाहिजे की आपल्याला स्ट्रोक नाही झाला पाहिजे. तर काळजी काय काय घ्यायची आहे ह्या पेशंट्सनी? तर ज्यांना बी पीचा त्रास आहे ऑलरेडी, त्यांनी रेग्युलरली फॉलोअप चेकअप्सना ये येणं गरजेचं असतं. बऱ्याचदा काय होतं, आम्ही ओ पी डीमध्ये बघतो खूपशा पेशंटना आपण बी पी चेकअप मॉनिटरिंग सांगितलेलं असतं. दर आठवड्याला बी पी तुम्ही चेक केलं पाहिजे, कारण जर बी पी एकशे चाळीसच्या वर, एकशे पन्नासच्या वर किंवा एकशे साठच्या वर जात असेल सिस्टॉलिक आणि डायस्टॉलिक नव्वदच्या वर, तर रेग्युलरली बी पी चेकअप केलं पाहिजे. जर ते कंटिन्युअसली हाय असेल तर तुमच्या डॉक्टरांना भेटलं पाहिजे. पण ते रेग्युलर चेकअप्स होत नाही, आपण टाळतो दर आठवड्याला चेकअप करणं. तर जर आपल्याला बाहेर जाऊन बी पी चेक करण्याचा कंटाळा येत असेल तर घरी एखादं डिजिटल मशीन घेऊन घरच्या घरी तुम्ही चेक करू शकता आणि ते तुमच्या डॉक्टरांना तुम्ही कळवू शकता. तर हे फॉल चेकअप्स मॉनिटरिंग खूप रेग्युलरली व्यवस्थित करणं गरजेचं असतं. फॉलोअपला येताना पेशंटला सांगितलेलं असतं बहु खूपदा की तुम्ही तीन महिन्यांनी फॉलोअपला या, पण पेशंटच्या गोळ्या संपतात आणि थोड्या दिवस उशिरा उशीर झाला तर थोडे दिवस मधले गोळ्या घेतल्या जात नाहीत बऱ्याचदा आणि मग अचानक बी म्हणजे काहीतरी त्रास व्हायला लागतो किंवा अचानक स्ट्रोकचा अटॅक होतो आणि मग ॲडमिशनच्या वेळेस ते त्यांच्याकडून अशी हिस्ट्री समजते की आठ दिवसापासून गोळ्या संपल्यात आणि त्याच्यामुळे पुढच्या गोळ्या घेतल्या नाहीत आणि फॉलोअपला यायला जमलं नाही, त्याच्यामुळे गोळ्या बंद होत्या आठ दिवस आणि अचानक बी पी शूट होऊन स्ट्रोकचा अटॅक येतो किंवा अचानक शुगर हाय होतोय आणि स्ट्रोकचा. त्याच्यामुळे असं न करताना तुम्ही जे फॉलोअपला तुम्हाला जर नाही जायला जमलं तर ॲटलिस्ट तुमच्या डॉक्टरांशी बोलणं करा आणि तुमच्या गोळ्या त्याच कंटिन्यू किती दिवस आणखीन तुम्ही घेऊ शकता हे तरी विचारून घ्या, किंवा फॉलोअपला जाईपर्यंत तुम्ही आहे त्या गोळ्या घेणं बंद न करणं खूप महत्त्वाचं आहे. ह्या गोळ्या कंटिन्यू तुम्ही घेतल्या पाहिजेत. मनाने बंद केल्यामुळे खूप जणांना स्ट्रोकचे अटॅक येताना बघितलेलं म्हणजे एक्सपिरियन्स आलेला आहे. त्याच्यामुळे रेग्युलर फॉलोअप्स, मॉनिटरिंग आणि व्यवस्थित गोळ्या घेणे हे नक्की करणं गरजेचं असतं. त्याचबरोबर शुगरचं पण आहे तसंच, हाय शुगर लेवल्समुळे सुद्धा स्ट्रोक होतात, त्याच्यामुळे रेग्युलरली शुगर तुमच्या चेक झाल्या पाहिजेत, फॉलोअप्स व्यवस्थित झाले पाहिजेत, शुगरच्या गोळ्या व्यवस्थित जेवणाआधी जेवणानंतर जेव्हा पण सांगितलेल्या असतात त्या तुम्ही बंद केल्यात तर तुमच्या हाय होतात शुगर लेवल्स आणि त्याचा पुढे वेसल्सवर परिणाम होऊन स्ट्रोक येण्याचे चान्सेस असतात. डिस्लिपिडिमियाच्या पेशंटमध्ये सुद्धा तुम्हाला जेव्हा जेव्हा सांगितलेलं असतं तेव्हा लिपिड प्रोफाईल करणं गरजेचं आहे आणि जर एल डी एल कोलेस्ट्रॉल तुमचं कायम हाय राहत असेल किंवा टोटल कोलेस्ट्रॉल कायम हा हाय राहत असेल तर तुमच्या डॉक्टरांशी नक्की कन्सल्ट करा आणि त्याच्यासाठी काही मेडिसिन चालू करायचे का किंवा lifestyle चेंजेस काही लागणार असतील तर ते नक्की करून घेणं गरजेचं आहे. तर हे चेकअप्स व्यवस्थित झाले पाहिजेत. ज्यांना टो स्मोकिंग किंवा टोबॅको च्युईंगची सवय आहे त्यांनी ती सवय सोडणं गरजेचं आहे. एकदम होत नाहीत ह्या गोष्टी, हळूहळू कराव्या लागतात. तर एक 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 करत, एक कमी करत प्रमाण त्या गोष्टींचं तुम्ही ही सवय सोडू शकता. ह्याच्यासाठी तुम्हाला आयुर्वेदाची सुद्धा मदत लागली तर तीसुद्धा तुम्ही करून घेऊ शकता. कारण स्मोकिंग सोडवण्यासाठी आणि टोबॅको च्युईंग सोडवण्यासाठी आयुर्वेद खूप छान हेल्प करतो. त्याचे जे विड्रॉल सिम्पटम्स असतात, हेडेक्स असतात किंवा काही आणखीन गोष्टी असतात, त्याच्यावर आयुर्वेदिक मेडिसिन्स खूप छान काम करतात. तर तुमच्या जवळच्या कन्सल्टंटकडे तुम्ही कन्सल्टेशन घेऊन ही सवय सोडण्यासाठी काही आयुर्वेदिक ट्रीटमेंट घेऊ शकतो का ह्याबद्दल नक्की चौकशी करा. किंवा आपल्याकडे आयुर्वेदिक कन्सल्टेशन आपण सुद्धा करतो. जस्ट फॉर हार्ट्सचे एक्स आयुर्वेदिकचे एक्सपर्ट्स जे आहेत ते सुद्धा ह्याच्यावरती तुम्हाला नक्की गायडन्स करू शकतील. तर तुम्ही आमचं कन्सल्टेशनसुद्धा बुक करू शकता. त्याचबरोबर रेग्युलर एक्सरसाइज करणं हे देखील आवश्यक आहे. आता काय होतं, हिवाळ्यामध्ये एकतर बाहेर जाणं होत नाही, जनरली थंडी असते सकाळी पण आणि संध्याकाळी पण, आणि दुपारच्या वेळात व्यायाम करण्याची वेळ नसते, म्हणून जनरली एक्सरसाइज करणं टाळलं जातं. आणि त्याच्यामुळे काय होतं की घरात बसून बसूनसुद्धा सर्क्युलेशन ब्लडचं व्यवस्थित होत नाही. तर रेग्युलर तुमचा एक्सरसाइज जर तुम्हाला बाहेर वॉकिंग वगैरे करणं नाही जमलं तर घरातल्या घरात तुम्ही योगा करू शकता, प्राणायाम करू शकता, वेगळी सूर्यनमस्कार करू शकता. अशा पद्धतीने वेगळे वेगळे एक्सरसाइज तुम्ही घरच्या घरी करून व्यवस्थित सर्क्युलेशन होईल या पद्धतीने प्रयत्न केले पाहिजेत. आणि दुसरी गोष्ट, थंडीमध्ये काय होतं की पाणी कमी पिलं जातं. पाणी कमी पिलं की डिहायड्रेशन होऊ शकतं. काही हार्ट फेल्युअरसारख्या डिसिजेसमध्ये डायटॉर लॅसिक्ससारख्या गोळ्या चालू असतात, तर पेशंट्सना त्याच्यामुळे लघवीला खूप होते आणि शरीरामधलं पाणी कमी होतं, त्यामुळे देखील डिहायड्रेशन होतं. तर अशा पेशंट्समध्ये सुद्धा जर पाणी कमी पिलं गेलं आणि रक्त घट्ट होऊ लागलं तरीसुद्धा स्ट्रोकचे चान्सेस वाढू शकतात. तर अशा पेशंटनीसुद्धा काळजी घ्यायची की भरपूर पाणी आपण पितोय की नाही, आणि पाणी पिलं जात नसेल तर काही ना काही लिक्विड थोड्या थोड्या वेळाने आपण सतत घेतलं पाहिजे. तुम्ही सूपच्या सूप्स घेऊ शकता, काही फळांचे रस घेऊ शकता, फळं खाऊ शकता. त्याचबरोबर काही तुम्ही शहाळ्याचं पाणी वगैरे घेऊ शकता. खूप जास्त नाही पिलं जात थंडीच्या दिवसामध्ये, पण काही ना काही थोडं थोडं लिक्विड तुम्ही घेत राहा किंवा तुम्ही एखादा काढा वगैरे पण घेऊ शकता, ज्यायोगे तुम्हाला शरीरामधला वात वगैरे कमी व्हायला पण हेल्प होईल आणि हायड्रेशन पण मेंटेन राहील. आणि त्याचबरोबर अ, थोडंसं आपण लि- अ, तेलकट तुपकट पण कमी खाल्लं पाहिजे, स्पायसी कमी खाल्लं पाहिजे आणि या सीझनमध्ये थोडंसं गोड पदार्थांचं प्रमाण आपण घेऊ शकतो, तर पचनसुद्धा चांगलं असतं. तर अशा गोष्टी पण आपण स्ट्रोक टाळण्यासाठी करू शकतो. आता आयुर्वेदाच्या दृष्टिकोनामध्ये अ, वातामुळे हार्ट डिसीज होतो, ज्याला आपण पक्षाघात असं म्हटलं आहे. म्हणजे अ, एका बाजूचं अंग अ, हे वीक होतं ज्याच्यामध्ये, तर पक्षाघात असं त्या डिसीजचं नाव आहे. तर वातव्याधी नावाच्या अ, चरक अ, सूत्रस्थानामध्ये जे सॉरी चरक अ, संहितेमध्ये जे वातव्याधी वर्णन केलेले आहेत त्याच्यामध्ये पक्षाघात नावाचा एक वातव्याधी वर्णन केला आहे. त्याचं आणि स्ट्रोकचं अ, खूप लक्षणं आणि रिझन्स, कॉजेस सगळं सिमिलर आहे. त्याच्यामुळे त्या अनुषंगाने मी आज पक्षाभा पक्षाघाताबद्दल पण सांगणार आहे. तर अ, त्याची कारणं अशी सांगितलेली आहेत की अ, जे अ, ज्या पेशंटमध्ये अ, अतिव्यायाम केला जातो किंवा अ, वातकर अ, आहार विहार अ, ज्याच्यामध्ये केला जातो आणि वात प्रकोप झालेला आहे आणि जो कृश आहे, त्याचबरोबर क वृद्ध जे लोक आहेत त्यांच्यामध्ये ऑलरेडी वात अ, हा अ, वातदोषाचं अधिक्य असतं. तर अशा अ, पेशंट्समध्ये देखील अ, पक्षाघाताचा धोका संभवतो, असे रिझन्स सांगितलेले आहेत. तर त्याचं अ, वात हे प्रमुख रिझन आहे, ज्याच्यामध्ये वाताचा दोष हा क वाढलेला असतो किंवा प्रकोपित झालेला असतो. त्या अ, पेशंट्समध्ये स्ट्रो पक्षाघात होण्याचे चान्सेस असतात. तर अ, ह्याच्यासाठी आपण काळजी काय घेतली पाहिजे, तर अतिव्यायाम टाळला पाहिजे, रात्री जागरण टाळलं पाहिजे. अ, आता तुम्ही म्हणाल की तुम्ही आत्ता सांगितलंत की एक्सरसाइज करा आणि आता सांगताय की अतिव्यायाम. तर एक्सरसाइज केला पाहिजे सर्क्युलेशन मेंटेन राहण्यासाठी, पण जे लोकं जिममध्ये ओव्हर एक्सरसाइज करतात किंवा लिमिटेड केला तर काही प्रॉब्लेम नाही, पण आपल्या शरीराच्या ताकदीच्या बाहेर प्रमाणात जे लोकं एक्सरसाइज करतात त्याच्यामध्ये वाताचा प्रकोप होतो आणि अशा पेशंटमध्ये स्ट्रोकचे अटॅक्स जिममध्ये सुद्धा आलेले बघायला मिळतात. तर त्यांनीसुद्धा अ, टाळलं पाहिजे अतिव्यायाम करणं आणि आपल्या शरीराला जितका अ, गरजेचं आहे अ, तितकंच आपण करणं अ, अ, हे योग्य राहतं. अतिव्यायाम करणं टाळलं पाहिजे. रात्रीच्या जागरणाने देखील अ, जास्त आपला वाताचा प्रकोप होत असतो. त्याचबरोबर चिंता हे देखील एक कारण सांगितलं आहे, स्ट्रेस. अ, आता हे मॉडर्न सायन्सशी पण आपण कोरिलेट करतो, कारण अ, ज्याच्या ज्याच्यामध्ये स्ट्रेस जास्त घेतला जातो ज्या लोकांमध्ये, त्यांना बी पी वाढण्याचे चान्सेस असतात, त्यांच्या मेंदूवर ताण येतो, त्यांना अ, जास्त ऑक्सिजनची किंवा जास्त एनर्जीची गरज राहते आणि सप्लायसुद्धा, ब्लड सप्लाय जास्त लागतो आणि मग जो होतोय तो कमी पडला तरीसुद्धा स्ट्रोकचे चान्सेस जास्त अ, होऊ शकतात. त्याचबरोबर अ, स्ट्रेस हा टाळणं अतिशय गरजेचं आहे. अ, त्याच्यामुळे ते एक रिझन आहे. अ, त्याचबरोबर आयुर्वेदामध्ये वेग विधारण हे एक सांगितलेलं आहे. अ, तेरा प्रकारचे वेग आहेत, जसं मल, अ, मूत्र, अ, पुरी, अ, सॉरी वायू, म्हणजे अ, हे शरीराबाहेर टाकण्याचे तीन अ, मल आहेत. त्यांचं जर विधारण केलं, हे जर अडवले, म्हणजे वेग आलेला आहे पण गेलो नाही, तर अशा पद्धतीचे जे जृंभा म्हणजे जांभई येणे किंवा अश्रू, अश्रू रडू येत आहे पण मी अडवून ठेवतोय, तर असे जे वेग आपण अडवून ठेवले तरीसुद्धा वाताचा प्रकोप होऊन पक्षाघात होऊ शकतो असं बघ बघण्यात आलेलं आहे. अ, तर जृंभा म्हणजे जांभई आपण अडवून जर इथे ठेवली आणि इथे ताण आला तर इथली नर्व असते ती डॅमेज होऊन अ, फेशियल पाल्सी, जे मगाशी मी वर्णन केलं की हा फेस ड्रॉप होतो वगैरे, तर अशी लक्षणं दिसू शकतात. किंवा बेल्स पाल्सी पण, अ, बेल्स पाल्सी, अ, हा आजार जर तुम्हाला माहिती असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा असं अ, ट्रायजेमिनल नर्व म्हणून एक जी फेसला सप्लाय करत असते त्याचा त्याला जर थंड हवा लागली किंवा त्याच्या त्याचा काही डॅमेज असेल तर फेश ती बेल्स पाल्सी होऊ शकते. त्याच्यामध्ये देखील फेशियल पाल्सीची लक्षणं आहेत. तर अशा पद्धतीची काही लक्षणं ही वेगविधारणामुळे सुद्धा दिसू शकतात. आ, तर वेगविधारण करणंसुद्धा टाळायला पाहिजे असं सांगितलेलं आहे. आता अ, शिळक अन्न खाणं हे दु-, सुद्धा टाळायचं आहे. गरम उष्ण अन्न जर तुम्ही खाल्लं तर त्याचं पचन पण व्यवस्थित होतं, सर्क्युलेशनही व्यवस्थित होतं. अ, शिळं अन्नामुळे वात प्रकोप होतो आणि त्याच्यामुळे देखील स्ट्रोक होतो असं वर्णन आलेलं आहे. तर अ, अशा पद्धतीने या सगळ्या गोष्टी टाळणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपण घरच्या घरी आपण स्ट्रोक टाळण्यासाठी काय उपाय करू शकतो, तर अ, आपण नस्यकर्म करू शकतो रात्री झोपताना. नाकामध्ये तेल, अ, कोमट केलेलं औषधी तेल किंवा कोमट केलेलं औषधी तूप किंवा गाईचं साधं तूप, अ, तुम्ही कोमट करून नाकामध्ये झोपताना दोन दोन ड्रॉप्स सोडू शकलात तर त्याच्यामुळे पण डोक्यामधल्या ज्या व्हेसल्स आहेत त्यांचं, त्यांची लवचिकता कायम ठेवण्यासाठी हेल्प होते. तर नस्यकर्म, अ, तुम्ही जरूर करू शकता घरच्या घरी. त्याचबरोबर या सीझनमध्ये स्नेहन स्वेदन केलं पाहिजे शरीराला, अभ्यंग ज्याला म्हटलं जातं. साधं तिळाचं तेल किंवा बलाश्वगंधादी तेल किंवा चंदनबला लाक्षादी तेल तुम्ही यूज करू शकता. तर अशा पद्धतीचं कुठलंही एक तेल तुम्ही थोडंसं कोमट करून पूर्ण बॉडीला जर त्याचा मसाज करून, अ, थोडीशी स्टीम घेऊ शकलात किंवा गरम पाण्याने औ-, अ, आंघोळ केली जरी किंवा, अ, जवळच्या, अ, पंचकर्म सेंटरमध्ये सुद्धा आपण स्नेहन स्वेदन करून घेतलं तरीसुद्धा आपल्या शरीरामध्ये व्हेसल्सची इलॅस्टिसिटी जी आहे ती मेंटेन राहायला हेल्प होते. अ, ह्याच्याने, अ, आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून जो वात वाढलेला असतो या ज-, ऋतूमध्ये, तो वात कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी स्नेहन स्वेदनाचा खूप छान उपयोग होतो. तर अशा पद्धतीने दोन्ही, अ, दृष्टिकोनातून स्नेहन स्वेदनाचा खूप छान फायदा होतो, त्याच्यामुळे पण स्ट्रोक आपण टाळू शकतो.
त्याचबरोबर आपण करू शकतो शिरोधारा, म्हणजे डोक्यावरती, हे मात्र पंचकर्म सेंटरमध्ये जाऊन करावं लागेल, घरच्या घरी हे करता येणार नाही. कारण शिरोधारामध्ये आपण डोक्यावरती मोठं एक असं होल्ड करण्यासाठी एक असं क रबरी खापर ठेवल्यासारखं ठेवून त्याच्यामध्ये आपण तेलाची धार सोडून थोडा वेळ साठवून ठेवू शकतो किंवा मग नुसतीच एक धार, संततधार अशी सोडली जाते डोक्यावरती आणि कोमट तेलाने ते आतमधल्या व्हेसल्सना सूदनिंग इफेक्ट येतो. त्याच्यामधले ब्लड स सर्क्युलेशन व्यवस्थित होण्यासाठी किंवा काही ब्लॉकेजेस वगैरे असतील छोटे मोठे तर ते विरघळण्यासाठी सुद्धा हेल्प होते. त्या मस्तिष्क सॉरी मेंदूच्या ठिकाणी जो वात प्रकोप झालेला असतो तो शांत करण्यासाठी सुद्धा शिरोधाराचा उपयोग होतो. त्याचबरोबर मूर्धनी तैल म्हटलंय तर ह्याच्यामध्ये काय केलं जातं तर मूर्धनी म्हणजे टाळू, टाळू म्हणजे या ठिकाणी जिथे आपण लहान बाळाचा आपण टाळू भरणे म्हणतो तर तो जो भाग आहे त्या ठिकाणी तेल ठेवलं जातं किंवा तेलामध्ये बुडवलेला पिचू ठेवला जातो. पिचू म्हणजे कापसाने बनवलेली एक पुरचुंडी असते, ती तेल औषधी तेलामध्ये बुडवून ती इथे आपण ठेवू शकतो किंवा इथे थोडंसं तेल आपण बाळाचं जसं टाळू भरतो तशा पद्धतीने थोडासा तेलाचा मसाज करून करू शकतो. तर त्याचासुद्धा ह्याच्यामध्ये वातशामक असल्यामुळे फायदा होतो आणि ब्लड सर्क्युलेशन डोक्यामधलं वाढतं आणि ब्रेन डॅमेजेस पुढे जे होणार आहेत ते ह्याच्याने टळू शकतात. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही घरच्या घरीसुद्धा करू शकता किंवा जवळच्या पंचकर्म सेंटरमध्ये सुद्धा जाऊन करू शकता. आता घरच्या घरी काळजी घ्यायची तर आहारामध्ये काय आपण चेंजेस केले पाहिजेत, तर आहारामध्ये तुम्ही आल्या लसणाचा आणि सुंठीचा वापर ह्या सीझनमध्ये भरपूर प्रमाणात जर करू शकलात तर आपल्या ब्लड हे थिकनेस कमी होण्यासाठी किंवा रक्त पातळ होण्यासाठी ह्याची खूप छान मदत होते आणि रक्त आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून जो वाढलेला वात आहे तो कमी होण्यासाठी सुद्धा हेल्प होत असते. तर आहारामध्ये आलं, लसूण, सुंठ याचा समावेश भरपूर करा. त्याचबरोबर मसाल्याचे जे पदार्थ आपण रोजच्या जेवणात वापरतो, लवंग आहे, मिरे आहेत, तमालपत्र, दालचिनी, तर ह्याचंसुद्धा प्रमाण तुम्ही वाढवू शकता थोडंसं आहारामध्ये, ज्यायोगे शरीरामधला वात हा कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी मदत होईल. त्याचबरोबर आहारामध्ये तुम्ही तीळ, शेंगदाणे, जवस आणि अशा पद्धतीच्या ज्या तेलबिया आहेत यांचा समावेशसुद्धा करू शकता, ज्यायोगे शरीरामध्ये तेलाचं प्रमाण मेंटेन ठेवलं जाईल. या सीझनमध्ये जो ड्रायनेस येतो किंवा वात वाढलेला असतो तो कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी ह्याचासुद्धा छान उपयोग होतो. तर अशा पद्धतीने किंवा तुम्ही काढासुद्धा घेऊ शकता सकाळच्या वेळात. आलं, तुळशी, दोन मिरे, एखादी लवंग असं टाकून किंवा एखादी वेलची त्याच्यामध्ये टाकून आणि थोडासा गूळ टाकून एक ग्लासभर पाण्यात थोडंसं उकळवून अर्धा ग्लास होईपर्यंत उकळायचं आणि असा काढा जरी रोज घेतला तरी त्याचासुद्धा ब्लड सर्क्युलेशन चांगलं होण्यासाठी फायदा होतो, शरीरातला वात कमी ठेवण्यासाठी चा फायदा होतो आणि पुढचे होणारे धोके ह्याच्यामुळे टळू शकतात. तर आता जसं सांगितलं तसं हायपरटेन्शन, डिस्लिपिडेमिया, डायबेटिक पेशंटनी या सगळ्या प्रक घर घरगुती काळजी घेण्याचे जे आत्ता उपाय सांगितलेत ते जरूर करून बघा. यापैकी तुम्ही ऑलरेडी काही जर करत असलात तर ते आम्हाला नक्की कळवा आणि त्याच्याने तुम्हाला काय फायदा होत आहे हे सुद्धा नक्की कळवा. आजच्या व्हिडिओमधली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या फ्रेंड्सबरोबर, नातेवाईकांबरोबर आणि जवळच्या ज्या स्ट्रोक पेशंट्स आहेत किंवा तुम्हाला आत्ता जे सांगितले की जे प्रोन आहेत स्ट्रोकसाठी त्यांनासुद्धा ही माहिती नक्की पाठवा तुम्ही आणि ह्या व्हिडिओचा नक्की उपयोग करून घ्या. आणि आप जे आपले नवीन व्ह्युअर्स आहेत आणि पहिल्यांदाच आपलं चॅनल बघतायत त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला देखील विसरू नका. धन्यवाद.